काय पप्पा इथं दागिने आणून दिलंय. हा.
वांगी बघ कसली मस्त आली.
तोडायची काय जोडी म्हणली तरी राहिली.
हे बघा इकडं आहे. ऋतिका इकडे वांगी दाखव ही. हे बघ इथे एक वांग आहे. हळू जा, काटा टोचल.
कुठे?
इथं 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 ह्या पानाच्या खाली वरती. हा हे बघ, हे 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 पान आहे बघ, हे हे बघ यशस्वी किती वांगी आलेत वांग्याच्या झाडाला, आहे का? इथं पण एक खाली.
खाली.
मामी याला वांगी लय आल्यात, वांगी लय आल्यात वांग्या झाडाला, पण कवळीत वांगी.
माग पण आहे.
कोणती गवळी का कवळी?
ही कवळी कवळी.
कवळी काय ते नाही तोडायचं.
हा का? चार आहेत. काढ बाळा, हात काढ.
मागून एक एवढा मोठा आहे.
हे काय किती निभार झाले.
वरती एक आहे. 5 6 7 8 वांगी आहेत. तिकडून पण आहेत. चल पपई बघून येऊ.
पपईला आहे.
इकडं पण आहे पपईला. इकडं एवढे छोटे आहेत तरी यांना पण फुलं आलेत. खाल्लेलेच पपईचं बी असेल ना?
हा बी द्यायचं टाकून मग त्याचं उगं नसलं.
यशस्वी सोड बाळा ते झाड. आता ह्या तुरी परत वाढवायच्या का काढून टाकायच्या?
पाणी घालायचं, वाढलं तर ठीक, नाही वाढलं तर काय करणार?
हळूच बरं का होती का पडशील अडकून.
वाढते ते एखादं पान जर बसलं ना.
हा पपया गळून पडा त्यात. जाऊ नको बाळा तिकडं, हात नको लागू, चिक पडन तोंडावर.
मी छोटा आणून दिलते ताईला बोलू मीच लावले मग उगलं.
तू लावल्या?
हम्म.
छान आलं.
मग पाणी घालतो.
यशस्वी पपई बघायला आली का? पण झाडाला.
घासाच्या वावरात पण आहे.
हा खाली बघा, पायात घुसल. ऋतिका हे कसलं आहे? भोपळा आहे काय?
पण आहे.
हे बघ इकडं काय आले.
इथं तर अंड चालय.
<laughs> याला कळ्या आल्यात बघ. चला
चिक्कू पण आहे आपली.
हळूच या, हे पायात भरल. तर जा घरी जाऊन चप्पल घालून ये, पळ.
या घातलं त्याने पळतोय माहिती फुलांना.
जा ऋतिका, चप्पल घालून ये, इकडून जा. इकडं कढीपत्त्याचं झाड, इकडं पेरूचं झाड, इकडं तुरीचं. कुठं आलं बाळ? सर्दी झाली आमच्या बाळाला, आजारी पडलं बाळ आमचं. मागच्या वेळी ह्याच पेरूचे पेरू भरपूर खाल्ले आम्ही, पूजेला आलो होतो तेव्हा जागरण गोंधळाच्या वेळी. इकडं आंब्याचं झाड, हा रताळ्याचा वेल, इकडं पण पेरूचं झाड लावलंय, तिकडं चिक्कूचं झाड लावलंय, त्याला पण चिक्कू आलेत. इकडं कांद्याची शेती, हे नारळाचं झाड. ऋतिका चप्पल घालून ये. इकडं रताळ्याचा वेल, हे सगळी तुरीची झाडं आहेत. हा कुठं आले बाळ? इथं अंजीरचं झाड लावले. कुठं आली यशस्वी? इकडं पण चिक्कूचं झाड आहे. इकडं आजीने आमच्या लसूण लावलेला. दीदी आली. दीदी ये ग चप्पल घालून, काय करते? ही रताळी लावलीत का उगलीत? लसूण पण मस्त आलाय ना, आजीने लावलेला ना. सगळीकडं आजी आजीच दिसते है ना. हो, तुरीच्या शेंगा. तर हिला कवळी तुरीचं हे दे ना खायला, हिला घे, मी देते.
चल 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 चल.
पूजेच्या वेळेस लय होतं ना, जागरण गोंधळाच्या वेळेस
खाऊ
तुरट तुरट लागत असं खा.
खाऊ.
पण आतमध्ये हे नाहीत, बी नाहीत.
ते शेवटचे.
चल. हे गुलाबाचे झाड कलम केलेली आहेत ना, आहे का झालेत असे का बरं झालेत
हम्म? आबाळ.
वातावरणामुळं?
तोंडातलं खाऊन घे. आ? अकरा अकरा अकरा.
ही पण तशीच झाली ना का, पूजेच्या वेळेस मस्त होते.
आबाळ ना.
टुटू, टुटूला भूक लागली वाटतं. दादा कुठे आहे आपला बियान दादा?
गल्ला फेकून द्या.
त्याला कपडे सुकलीत का काय बघायला पाहिजे, त्याला कपडे घालायला पाहिजे दुसरे. हे कशाचं झाड आहे सिद्धी? शोचं हे
शोची.
मोठं होतंय ना हे?
छाटले त्याला लय.
हा ना, त्याला छाटलं ना अजून छान होईल ते. गुलाबाची झाडं सुद्धा छाटली ना लय मस्त होतील.
छाटले होते आता फुटलं ते.
एवढी उंच होण्यापेक्षा खाली पाला नाही राहत त्याला, अशी जर छाटली ना अशी खूप छान होते.
बर बर.
असंच एक झाड पलीकडून लावायला पाहिजे होतं, हे मोरपंखीचं.
कसं आहे ना तिकडून ते.
एका लेवलमध्ये नाही वाटतं ना.
नाही, त्याच्या ना ते औषध पडले होते म्हणून ते. नाही नाही.
आणि हे कशाचं आहे सिद्धी?
कोणतं?
हे
तो वेल आहे.
पण कसलं म्हणजे काही औषधी आहे का?
काय सांगा घे, घे तुला शेंगा घे, घे घे धर तुला शेंगा घे.
काय नाही, टुटू ओरडला म्हणून रडती. टुटू शांत बस.
ते बुकलं ना.
काय नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही. हो
टिट्टू घे तुला फुल घे, फुल घे, घे घे तुला.
टुटू ओरडला म्हणून रडती. काय नाही करत.
नाही पण काय हे तुला फुल घे. ये दादा दादा.
काय झालं? किती रडती बाई टुटू ओरडला तर. टुटू ओरडला तुला. टुटू ए टुटू नाही ओरडत. बघ टुटू कसं करतो, बो बो कसं करतो, बो ब बो तू कर, बो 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 कसं बो कसं बो कर, तू कर. बुबू ये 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 तू कर, ये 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 कर. टुटू ये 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 तू कर, तू कर, तू कर. भू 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 भू. हो माझं बाळ रडायला लागलं, टुटूच्या आवाजाला घाबरलं, घाबरलं बाळ. हा एवढं घाबरलो, अरे बापले लय घाबरलं बाळ आमचं, लयच घाबरलं बाळ. हे बघ इकडं काय ग, ओ कसं गेलं टुटूनी. भुबू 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 भुबू. इकडं मामीनी काय लावलंय, काय लावलंय मामीनी? हळद. इकडं हळदीची शेती आहे. हो हो हो. हम्म. हम्म.
ओ, कुठं चाललं बाळ फिरायला? बाळ फिरायला शेताकडं आलं, शेताकडं आलं आमचं बाळ फिरायला. हा, टुटू ओरडला बाळाला, टुटू ओरडला. इकडं पण पपईचं झाड आहे. भुबू भुबू कसं करतो? भू भू कसं करतो? भू सांग कसं करतो यशस्वी भुबू? भू. ते बघ टुटू इकडून दिसतोय बघ. टुटू, ए टुटू, आपला आवाज घेऊन कसा इकडं आला बघ लगेच, आहे का? आला का टुटू? ए टुटू, भू तू कर भू. लगेच डचकती. भुबू केलं का भुबूने लगेच डचकती, लगेच डचकती. चल आपण आहे ना तिकडे जाऊ, शेळीकडे जाऊ. हा, शेळी बघायची ना तुला? शेळी कोणाला बघायची? दीदी आली. दीदी काय करते सिद्धी? इकडं पण एक पपईचं झाड उगलंय. इकडं लिंबोनीचं झाड, पण पपईचंच झाड आहे बघ. पपयाच पपया आहे तिकडं. दादा कुठं गेला? वियान दादा कुठं गेला? वियान दादा कुठं गेला? वियान दादा लसूण. सर्दी झाली तुला? सर्दी. काय म्हणतोय बाळ? काय म्हणतोय आमचं बाळ? कोंबडी आली, कोंबडी कोंबडी कोंबडी. मम्मी काय करते? मम्मी काय करते? आजी तेव्हा कोंबडी. मामा कुठे? मामा कोंबडीला ये ये कर, ये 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 कर, ये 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 कर, कर, ये ये ये. तसं नाही, असं कर, ये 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 कर, ये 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 ये. कोंबडी हे बघ, कोंबडी ये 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 कोंबडी. आपण जाऊ हा बकरीकडे जाऊ हा.
कुठे बकली? वाव, किती छान आहेत पिल्ल. हे तर मॅचिंग मॅचिंग आहे बघ. हात लाव, हात लाव, हात लाव गोम, हात लाव बकरीला, हात लाव यशस्वी, हात लाव बकरीला, हात लावा. नाही काय करत बकरी आहे बकरी. अगो काय नाही करत. काय बकरी? ये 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 ये. कुठे बकरी? दाखव मला बकरी, दाखव. किती बकरी आहेत बापरे, किती बकरी आहेत. तू कर ये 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 ये. ओ ओ ओ, हे बकरी कशी करते यशस्वी? कशी करते बकरी? कशी करती बे? कशी करती ते बघ, कशी करती बघ, कशी करती बे, कशी करती बघ. तुला आवाज देते आहे का? घाबरती तू बकरीला? घाबरायचं नाही. हे बघ इकडं पण एक बकरी आहे, काय नाही करत. ओ ओ ओ, हे बघ यशस्वी बकली किती छान छान आहे, किती छान छान आहे, छान छान आहे. हिची आईन ही पण सेम आहे आणि तिकडं तिची आईन ती पण सेम आहे. बघ कशा अंगावर आली. ओ ओ ओ ओ ओ हो हो ओ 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 हो हो, नाही नाही नाही. कशी करते बकरी बे? यशस्वीला आवाज देते. मग तिची आई ती पण सेम आहे. चल जाऊ आपण. हा, यशस्वी घाबरायला लागली. अडकतो आपण. बाय कर बकरीला, बाय बाय कर, कर बाय कर, बाय बाय कर, तू कर बाय कर यशस्वी, बाय बाय कर, कर बाय करा, बाय बाय.
कोंबड्या आल्या, कोंबड्या आल्या, कोंबड्या कोंबड्या करायला लागल्या का ओरडती.
काय होतं बाई? बकरं काय म्हणतात? खेळायला ये माझ्या संग.
<laughs> टुटू भुकला लगेच घाबरली. थांब ना. आजी कशी कुटते ती बघ.
हे बघ काय आहे बघ, हे बघ.
मग शिकून घे असं कुटायचं.
बा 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 बा.
काही दिवसांनी असं करायच्या मशीनी निघते नाही ना?
नाही, तुरी करायची मिसळ नाही, हा हातानेच करावं लागतं.
हातानेच करायला लागतं ते.
हे सोपं आहे, याला वारं असलं ना लय सोपं आहे. याला वारं नाही म्हणून नाही, हे लय सोपं आहे.
हा,
मग याला ऊन असलं नाही, आता ऊन नाही म्हणून हे शिकले.
नाही तर ते सुकल्यावर तर पटापट होत असेल.
हा, मग ते काय तापल्यावर लय होते.
याच तुरी कमी आणि भुसाच जास्त निघतो आहे ना?
हा
तुरी कमी आणि भुसाच जास्त निघतो.
हा, मग येते त्याच्यात काय आहे, 3-4 दाणे एका शेंगामध्ये. हे काय नाही का, 3 ते 4.
हम्म.
पण तूर लय महाग आहे, 200 रुपये किलो होती वाटतं ना.
हा, तूर हो लय महाग आहे
रात्री हा, रात्री कोणतरी म्हणत होतं बा, म्हणलं दोन
तूर लय. आणि चव पण नाही ना घरच्या तुरीसारखी.
नाही नाही.
याचं वरण खायला असं चवदार लागतंय घरच्या गावठी तुरीचं.
ते चवदार त्यात.
त्या पॉलिश केलेल्या वगैरे दुकानातल्या एवढ्या चवीला नाही.
तुला जाताना घुगऱ्याला घेऊन जा, तुला ध्यान कर मला
तू इतक्या दिलेल्या आजीनी, म्हणजे अजून आहेत, आजीनी दिल्या होत्या ना.
याच्या चांगल्या नवीन तुरीच्या चांगल्या घुगऱ्या लागतात, जुन्या याच्या नाही बरोबर लागत, लाल लाल होत्या.
हा का? हा हा हा.
नवीन याच्या चांगल्या लागत्या. तुला मला ध्यान कर जाताना.
हम्म. मग आजी कशी कुठे ती बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ काय वाजत आहे बघ. त्याला काय नाही त्या.
हम्म. जाऊन दे, काय काम करताना काय एवढं आपण आवरून बसतो का? आजी कशी कुठे ते आहे का? बॅ बॅ बॅ. तू जाते का आजी कोण शिकायला जाते?
चल,
तर जा आजी. ओ ओ ओ ओ ओ.
तिच्या आज झोप नसून झाली, तुला झोपायला म्हणलं होतं तिकडे ये.
चला आता आपण जाऊ झोपायला.
हा, तिकडे झोपला.
किती कोंबड्या आल्या बापरे, किती कोंबड्या आल्या. कुठे कोंबडी, कुठे कोंबडी? कोंबडा पण आला.
चला आता. आता आम्ही चाललो झोपायला. कोंबडा कसं करतो, लगेच लागली बघायला, आवाज आला का लगेच बघती. कोंबडीला घाबरती, टुटूला घाबरती. पहिल्यांदाच नेली ना मी टुटूकडं. ही आळू वेगळी आहे मामी, ती काळ्या पानाची आळू लावायला पाहिजे. हात नको लावू, मिरच्या आहेत.